नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. पुण्यामध्ये घडलेली दीनानाथ mangeshkar hospitalमधली निंदनीय घटना. ही घटना म्हणजे पुण्याला काळीमा लावणारी घटना आहे. दीनानाथ मंगेशकर खूप मोठं नाव असलेला दवाखाना आहे बरं का, खूप मोठं हॉस्पिटल आहे. म्हणजे कित्येक नेते त्यांच्या नावाचाही उल्लेख टाळतात, फक्त प्रसिद्ध हॉस्पिटल असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. असं ते हॉस्पिटल आणि त्या हॉस्पिटलमध्ये एक सात महिन्याची बाळंतीण प्री मॅच्युअर्ड बेबींना जन्म द्यायला तिथं त्रास व्हायला लागला, तिचं बीपी हाय झालं, तिला ब्लिडिंग चालू झालं, ॲडमिट व्हायला गेली. त्यावेळेस या दीनानाथ mangeshkar hospitalच्या डॉक्टर घैसास असू दे, केळकर असू दे, जे पण डॉक्टर्स आहेत त्यांनी त्यांना सांगितलं वीस लाख भरा आणि मग ॲडमिशन घ्या, दहा लाख तरी भरा डिपॉझिट, त्याच्यानंतर आम्ही तिची ट्रीटमेंट चालू करू. जे तीन लाख रुपये भरायला तयार असताना पेशंटची फॅमिली, त्या महिलेवर उपचार केले गेले नाहीत. शेवटी तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं, तिथे ती मृत्यू पावली आणि आज तिचा तुम्ही वध केला आणि आज तिची दोन्ही पोरं पोरकी केली. तो असं आहे दीनानाथ mangeshkar hospital. आणि त्याच्या बाबतीमध्ये आत्ता भाजपच्या पुण्याच्या खासदार मेधाताई कुलकर्णी या बाजू घेऊन बोलतायत. अहो मेधाताई, एका स्त्रीचा मृत्यू झालाय, खून केलाय त्या हॉस्पिटलनी, वध केलाय, गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या घैसासचं एक प्रायव्हेट क्लिनिक आहे, I V F करतो तो, त्याच्या I V F क्लिनिकमध्ये ट्रीटमेंट घेतली तर mangeshkar hospitalला रेड कार्पेट असतं, घ्या माहिती तुम्ही. आणि तुम्ही बाजू घेताय, कमाल आहे तुमची. आणि एवढं बाजू घेणं, एवढं मिंधे पण काय आलंय तुम्हाला? का कशाला एका महिलेला न्याय द्या. तिची दोन चिमुकली पोरं आहेत हो, तुम्हालाही मुलं आहेत ना मेधाताई, तिलाही चिमुकली दोन मुलं आहेत हो. आज ती गेली, ती दोन्ही पोरं आज आईच्या दुधासाठी तरसतायत. कुठं तरी वाटू द्या थोडी, पण नाही, तुम्ही तुमच्या महिला पदाधिकाऱ्यांना शहाणपण शिकवताय की तुम्ही घैसासांचं हॉस्पिटलमध्ये जाऊन कागद फेकली, पेन फेकला, जी काय तोडाफोडी केली आहे ते, ते आम्ही टीव्हीवरच पाहिलं ते, तर तुम्ही म्हणताय की मी त्याचा हे निंदनीय आणि मी निषेध करते. एका महिलेचा उपचाराअभावी मृत्यू होतो तिथं तुम्ही काही बोलत नाही, तिथं तुम्हाला निंदनीय वाटत नाही. अहो थोडी तर काहीतरी पुणेकरांच्या बाबतीत विचार करा हो. दहा लाख आणि वीस लाखाचे उपचार आम्ही करू शकत नाही मध्यमवर्गीय लोक, तुम्ही करू शकता, तुम्ही उच्च आहात, म्हणजे खूप मोठे आहात. आणि त्याच्यातही तुमच्या दोन भूमिका आहेत भाजपच्या, दोन गट आहेत. म्हणजे तिथे आपल्या आमदार अध्यक्ष चित्राताई वाघ या म्हणतात वा रे वा माझ्या रणरागिणींनो शबास, आणि तुम्ही काय म्हणताय निंदनीय घटना आहे, तुम्ही ताबडतोब माफी मागितली पाहिजे. तुम्ही तुमच्या शहर अध्यक्षांना घाटेंना हे केलं, पत्र दिलंय खरमरीत, कसं खरमरीत पत्र दिलंय की या महिलांनी चुकीचं निंदनीय काम केलंय, त्यांनी त्यांची माफी मागावी, दिलगिरी व्यक्त करावी आणि नुकसान भरपाई करून द्यावी. अहो मग सांगा ना mangeshkar hospitalला त्यांची भिसे कुटुंबाची काय नुकसान भरपाई मागितली हो तुम्ही?
कुठं कुठं फेडाल हो हे ताई? माझ्या व्हिडिओ निश्चित तुम्ही उत्तर द्याल, पण मनाला विचारा. अहो तुम्ही म्हणता की पैसे मागितले नव्हते, अहो त्यांनी पत्र दिलंय हो ताई, पत्र दिलंय, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे दहा हजार डिपॉझिट करणे आणि पेशंटला ऍडमिट करणे भिसेंच्या नावासकट. कमाल आहे तुमच्या आमदारांचा स्वीय सहाय्यक भाजपचा आमदार, भाजपचेच लोक त्यांना वाटे ते बोलतायत. कमाल आहे. अहो भाजपच्या आमदारांनी मंत्रालयातनं, स्वीय सहाय्यकांनी मंत्रालयातनं फोन केला तरी ते mangeshkar hospital तुमचं ऐकत नाही हो. एवढी मगरुरी, एवढी गुरमी, हा माज येतो कुठून? कुठनं पैसे भरायचे गरिबांनी? कोणतं तुमचं आज जे चॅरिटी ट्रस्टच्या नावाने चाललंय, विचारा ना मंगेशकर हॉस्पिटलला की चॅरिटी ट्रस्टच्या नावाने काय करताय तुम्ही? दारिद्र्य रेषेखालील ज्या पंचवीस खाटा असतात त्या होत्या का इतके दिवस? आता सगळ्या नॉर्म्स जाग्या झाल्या का? पण तुम्ही नाही, तुम्ही त्या महिलेची बाजू घेणार नाही हे आम्हाला माहिती आहे. आणि का ते कारण पुणेकर जनतेलाही कळलेलं आहे. पण एवढं नका मिंदे हो, थोडं तिथल्या कार्यकर्त्यांना, तिथल्या सगळ्या लोकांना ज्यांनी तुम्हाला मतदान केलंय त्यांना तर न्याय द्या, किंवा जी लोक तुमच्या आसपास तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला नेता मानतात त्यांना तर न्याय द्या. स्वीय सहाय्यक हो भाजप आमदाराचा, त्याची ही अवस्था. मग झोपडपट्टीतल्या आणि गरीब कुटुंबातल्या लोकांना तुम्ही काय न्याय देणार? तुमच्याच माणसाला न्याय देऊ शकत नाही. तुमच्या महिलांनी त्या घैसाचा दवाखाना फोडला तर तुम्हाला एवढा राग आला. कठीण आहे म्हणजे हा तुम्ही काळच कठीण करून ठेवला आमच्या सगळ्यांसाठी. आणि तुमच्या ज्या दोन भूमिका आहेत, चित्राताई वाघांची भूमिका वेगळी, तुमची वेगळी, म्हणजे भाजपमध्ये दोन गट आहेत. आणि त्याच्यातही तुम्ही ज्या महिलांनी तिथं जाऊन अंगावर गुन्हे दाखल करून घेतले पार्टीसाठी त्यांना म्हणता माफी मागा, दिलगिरी मा व्यक्त करा आणि ही निंदनीय घटना आहे. सोम्या गोम्या, सोम्या गोम्या तुमच्या कार्यकर्त्या, ही तुमच्या कार्यकर्त्यांची किंमत. ताई कार्यकर्ता आहे ना, जेव्हा एखादी केस अंगावर घेतो ना, आपल्या नेत्याच्या भरोशावर घेतो. नेता जर असा कोंडमारा करत असेल ना तर उद्या भाजपमध्ये पण कार्यकर्ते उरणार नाहीत, लक्षात घ्या. आणि अशी भूमिका घ्यायच्या आधी तुम्ही त्या महिलांशी, त्या कार्यकर्त्यांशी बोललं पाहिजे होतं. आम्ही आंदोलन घेतलं ना तिथं, आम्ही घेतलं आंदोलन तिथे, पण काँग्रेसवाल्यांना तोडफोड किंवा त्रास देणं, तिथे पेशंट असतात, त्यामुळे आम्ही नाही, आम्ही त्यांच्याशी बोललो, त्यांना जाब विचारला आणि परत आलो. पण तुम्ही तुमच्याच कार्यकर्त्यांना असा जर घरचा आहेर देत असाल, तुमच्याच भाजपच्या खासदारांनीच भाजपला घरचा आहेर देणं म्हणजे कठीण आहे. म्हणजे तुमचं आपापसातच मत पटत नाहीये तर तुम्ही आमच्या लोकांसाठी काय सेवा करणार, काय देणार न्याय तुम्ही? भिसे कुटुंबाला तुम्ही न्यायच देऊ शकत नाही ताई. आता तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्यावर निश्चित माझ्या नावाने एखादा पक्का उत्तर द्याल, पण ते उत्तर द्यायच्या आधी सतसत विवेक बुद्धीला विचारून आणि आपल्या हृदयामध्ये विचार करून, अहो मुलं तुम्हाला पण आहेत ताई, मुलं मला पण आहेत ताई, आणि त्या भिसे ज्या मरण पावल्या तिलाही दोन मुलं झाली तो जुळी, विचार करा, मुलं बाळं आहेत आपल्याला, उद्या आपल्यावरही तशी अवस्था येऊ शकते, त्यावेळेस आपण काय करणार हा विचार करून आपल्या बाबतीत असं झालं असतं तर आपण काय केलं असतं याचा विचार करा आणि मग बोला ताई, नाही तर उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, हे नका करू ताई. जय हिंद, जय महाराष्ट्र.